मंत्री महोदय, संबंधित सदस्यांनी फार स्पेसिफिक प्रश्न विचारलेला होता की अशा प्रकारची चुकीची भरती झाली असेल तर आपण ती दुरुस्त करणार आहात का? आपण ज्याला नियुक्ती केली, ते नियुक्ती केलेला माणूस त्याच्यामध्ये जर कॅपेबल नसेल तर तो कसं शिकवणार आहे? तर तशा प्रकारची दुरुस्ती तुम्ही करणार आहात का आणि ती दुरुस्ती करून जे पात्र आहेत त्यांना तशी देणार का? दुसरा प्रश्न माझा की आपण मगाशी सांगितलं होतं की खरं शिक्षण संस्थेवर आता बोलायचं म्हटलं तर राज्य सरकारचीच आता भूमिका अशी चाललेली आहे दादा की हळूहळू सरकारच्या अनुदानित शाळा बंद करायच्या, मग जिल्हा परिषद असो, पंचायत, मग शाळेला इमारत नाही, पैसा नाही, काय नाही, आणि खाजगीला जाऊन सरकारचा पैसा कसा वाचेल अशा प्रकारचं नवीन धोरण सरकारच्या संकल्पनेतून दिसतंय.
प्रश्न विचारा.
मला वाटतं की जिल्हा परिषद शाळा असतील सगळ्या, यासाठी आता बजेट अधिवेशन आहे,
स्पेसिफिक प्रश्नाचं स्पेसिफिक प्रश्न विचारा म्हणजे मंत्री महोदयांना उत्तर देता येईल.
तुम्ही बजेट अधिवेशनमध्ये किती पैसे मागितलेले आहेत आणि ते पैसे तुम्हाला उपलब्ध होणार आहेत का?
सभापती महोदय, सन्माननीय.